पेठ तालुका सरकार मान्य स्वस्त दुकान धान्य वागणी येथे सापडले भेसळ तांदूळ. पेठ तालुक्यातील वांगणी स्वस्त धान्य दुकानात राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे माहिती अधिकार पदाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार यांनी भेट दिली असताना निदर्शनास आले. तांदळामध्ये वाळू, सिमेंट, मोठमोठे खड्डे, घाण दिसून आले. रेशन दुकानदारास विचारले असता इतका खराब तांदूळ आपण वाटू नये. सदर त्यांच्या माहितीनुसार शासकीय गोदामपेठ इथून आलेले धान्य आहे. तात्काळ शासकीय गोदामपेठ सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार यांनी भेट दिली असता त्यांना ते घाणीचे तांदूळ दाखविले असताना एफ सी I Manmad येथून हे धान्य येते. तसेच त्यांचे समाधानकारक उत्तर बघून तहसील कार्यालय अन्न पुरवठा विभागाकडे जाऊन तक्रार केली असताना अन्न पुरवठा अधिकारी यांनी तात्काळ माननीय सोपान पवार यांचे म्हणणे ऐकून घेतले व स्वस्त धान्य दुकान वांगणी येथे तात्काळ जाऊन भेट दिली. संबंधित रेशन दुकानदारांना जर घाणीचे धान्य आपल्याकडे आल्यास तात्काळ अन्न पुरवठा विभागाकडे तक्रार करण्यात यावी. राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे माहिती अधिकार अध्यक्ष सोपान पवार यांनी सर्व पदाधिकारी यांचे आभार मानले व सांगितले की आपण सरकारी कर्मचारी आहात, आपली जबाबदारी म्हणून यापुढे असे हलगर्जीपणा करू नये, कारण सरकार गरीब जनतेला जगवण्यासाठी अन्न पुरवठा योजना चालू केली आहे. गरजू कुटुंबाला प्रत्येक महिन्याला धान्य देते, पण यात जर भेसळ जीव घेणे इतका खराब रेशन देत असेल तर असे धान्य जगण्यासाठी की मारण्यासाठी देते, हे संबंधित अधिकारी यांनी आपली जबाबदारी चांगल्या पद्धतीने निभावावी अशी सर्व पदाधिकारी यांना सामाजिक कार्यकर्ते सोपान पवार यांनी विनंती केली आहे.
नमस्कार, आपण बघत आहात अ, स्वस्त धान्य दुकान वांगणी, अ, श्री हेमंत विजय पाटील यांचं हे स्वस्त धान्य दुकान आहे आणि आदिवासी समाजासाठी जे काही अ, गोडाऊनमधून धान्य आलेलं आहे, तर आता आपण ते धान्य सुद्धा बघूया. आणि याच्यात दाखवा हे तांदूळ, हे तांदूळ जवळून दाखवा, झूम करून असं. हे हे तांदूळ जे आहेत, उजेड पाडा इकडं. हे तांदूळ हे आदिवासी समाजाच्या लोकांना खाण्यासाठी दिलेत का आजाराला निमंत्रण देण्यासाठी दिलेत? तर याच्यामध्ये दुकानदाराचा कुठलाही दोष नाही. दुकानदाराला गोडाऊनमधून जे काही धान्य दिलेलं आहे, जवळ घ्या, एकदम जवळ करा. हे हे एवढे खराब तांदूळ हे खायचे, निम्म्या दगडा त्याच्यात वाळू, सिमेंट वगैरे काय आहे.
ह्या तू तू काल ह्या का ह्या फोटो जाऊ दे ना.
हा, तर तसंच इकडं सुद्धा आपण हे बाकीचे त्यांनी कट्टे फोडलेले आहेत.
तुम्ही तिकडे राहा ना, ते बरोबर हे कर.
हे उंदराच्या लेंड्या वगैरे काही हे सर्व असा जर समाजाला हे खाऊ घालत असेल आणि फ्रीमध्ये देत असेल तर सरकार हे का देतं? देऊच नाही. मी असंच दगड, उंदराच्या लेंड्या,
दग दगड दगडच खूप आहे त्याच्यामध्ये.
दगड, सिमेंट.
सिमेंट आणि हे बघता तुम्ही, हे बघा, हे सर्व आपण बघताच हे सर्व खराब आहे. आणि आतापर्यंत याच्यामध्ये साधारण पाच सात कट्टे त्या पद्धतीने निघाले. गहू सुद्धा तसेच आहेत, हे गहू सुद्धा खराबच आहेत. मग हे समाजाला का खाऊ घालता? तर माननीय तहसीलदार साहेबांनी माननीय तहसीलदार साहेबांनी लवकरात लवकर जे काही स्वस्त धान्य दुकान वांगणी यांची तक्रार आहे, गोडाऊनमध्ये जाऊन सदर ह्या घटनेची चौकशीच करा.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.